उपक्रमाला नवशक्ती मित्र मंडळ यांच्यातर्फे आम्हाला जे काही सौजन्य लाभले, त्यांनी जी आमची काही व्यवस्था केली त्याच्याबद्दल आम्ही हिमगिरी परिवारातर्फे त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो.
श्री योगेश कदम, हिमगिरी परिवाराच्या या ब्लड डोनेशनच्या स्तुत्य उपक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. अशाच प्रकारचे उपक्रम यापुढेही चालू राहतील याबद्दल मी आशा व्यक्त करते. याचबरोबर इथे डेंटल चेकअपचा एक कॅम्प आहे, इथे सर्वांनी भेट देऊन त्या डेंटल चेकअप कॅम्पलाही उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल त्यांच्या खूप खूप शुभेच्छा.
हिमगिरियन हे आमचे आजी माजी विद्यार्थी हिमगिरी स्कूलचे सर्व मिळून हा एक जो सामाजिक उपक्रम करतायत, हा बऱ्याच वर्षापासून चालू आहे. हे आमचं सातवं पर्व आहे. या हिमगिरी परिवारातर्फे आम्ही बरेच सामाजिक उपक्रम घेतले आणि ह्याच्यात कोणतीही राजकीय पार्श्वभूमी न बाळगता आमचे सगळे प्रोग्राम खूप सक्सेसफुल झालेले आहेत आणि याच्या पुढे पण सामाजिक बांधिलकी म्हणून जे काही प्रोग्राम आमच्याकडून होतील ते आम्ही सर्व करणार आहोत आणि ह्या प्रत्येक गोष्टीसाठी आपण सर्वांनी भरभरून मदत केली याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.
Krishnakumar Girme, Himgirian student, nineteen ninety seven batch. आणि म्हणजे ऑलरेडी आमच्या सगळ्या ग्रुपनी आणि आमच्या टीचरनी सांगितलेलं की आमचं हिमगिरी विद्यालय जे आहे आणि त्याच्यातले विद्यार्थी आहेत ते मागील कित्येक वर्ष झाले खूप समाज उपयोगी उपयोगी असे कार्यक्रम घेतात. तसंच आमच्या बॅचचे नाईन्टीन नाईन्टी सिक्स बॅचचे डॉक्टर योगेश कदम यांनीही यावेळेस उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. त्यांनी रक्तदान शिबिरामध्ये फ्री डेंटल चेकअपचा कॅम्प लावलेला आहे आणि ह्याचा नक्कीच नागरिकांना खूप उपयोग होतोय, कारण आपण शक्यतो करून सगळ्या गोष्टी चेकअप करतो, पण दाताची जाऊन तपासणी अशी करणं शक्य नसतं सगळ्यांना किंवा काय, कारण का तर ती एक तर खर्चिक पण असते आणि त्याच्यासाठी लाईनही खूप लागते डेंटिस्टकडे. तर हे हा जो उपक्रम आहे आणि सर्व लोकांसाठी समाज उपयोगी असा कार्यक्रम किंवा एक अशी गोष्ट डॉक्टर योगेश कदम यांनी ह्या स्तुत्य उपक्रमात केलेली आहे. तर खूप thank you त्यांचेही आणि आमच्या सर्व हिमगिरियन्स टीमचे आणि इथलच्या सर्व विद्यानगर परिसरातील लोकांचे, कारण त्यांनी खूप छानपणे ह्या कॅम्पला, रक्तदान शिबिराला तसंच डेंटल चेकअपला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी संतोष निंबाळकर, बॅच एकोणीसशे सत्त्याण्णव आणि हिमगिरीचा मी एक प्राऊड विद्यार्थी आहे. आमचा हिमगिरियन्स ग्रुप नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. त्यातला हा आता सातवा रक्तदान शिबिराचा उपक्रम आहे आणि आतापर्यंत सुमारे एक हजार एकोणसत्तर रक्तपिशव्या संकलन झालेलं आहे आणि आज नवीन रेकॉर्ड होईल असं आम्हाला वाटते. आणि अधिकाधिक हिमगिरियन्सनी एकत्र येऊन या उपक्रमात सहभागी व्हावं, तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनीही याच्यामध्ये सहभाग नोंदवतात. जे पहिल्या अ, पर्वापासून नोंदवत आलेले आहेत आणि अशा सामाजिक उपक्रमात एकत्र येऊन रक्तदान करणं अतिशय आवश्यक आहे.
नमस्कार. हा आमचा हिमगिरियन्स ग्रुप पर्व सातवमध्ये सर्व मी रक्तदात्यांचा सर्वप्रथम धन्यवाद देतो की त्यांनी दरवर्षी जशी मदत करतात त्याचप्रमाणे ससून नामांकित जे बँक आहे, वर्ल्ड आपण म्हणतो की ब्लड बँक, ज्याच्यामध्ये की ते सुद्धा पूर्ण रक्त जे आहे ते सर्व रुग्णांना फ्रीमध्ये देतात. कुठल्याही प्रकारचा यामध्ये आर्थिक सहभाग नसतो. आतापर्यंत ज्या बॅग्स गोळा झालेत ते सर्व हिमगिरियन्स तसेच नॉन हिमगिरियन्सचे जे विद्यार्थी आहेत व आपल्या सर्व मित्र मित्रपरिवारातर्फे ज्यांनी ज्यांनी डोनेशन केलं त्या सर्व रक्तदात्यांचे मी आभार मानतो. व यावर्षी आपण मोरया उद्यान या ठिकाणी करतोय, तर मोरया उद्यानच्या सर्व व्यवस्थापकीय त्यांचे मेंबर्स, त्यांचे सभासद, त्यांचा सुद्धा धन्यवाद. व सर्व हिमगिरियन्सचे जे टीम आहे त्याच्यामध्ये शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी, आमचे हे विद्यार्थी वर्ग आणि यांच्यासोबत त्यांची फॅमिली सुद्धा बरंच ब्रँडिंग करते, त्यांचे सुद्धा मी आभार मानतो व आभार व्यक्त करू इच्छितो. सर्व टीम तर्फे व सर्व माझ्या स- सोबत जे आहेत त्यांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
दोन हजार एकोणीस पासनं हिमगिरियन्स हा ग्रुप ॲक्टिव्ह आहे. अ, पहिला कार्यक्रम आमचा कृतज्ञता सोहळा झाला. मग समाज उपयोगी कामं अ, करतच अ, आहोत आम्ही, जसं सफाई आणि अ, वृक्षारोपण. मग आमच्यापैकी एकाने म्हणजे दिनेशनी अ, हा ही संकल्पना मांडली की आपण जर इतका मोठा ग्रुप आहोत तर अजून एक चांगलं समाजासाठी मोठं काम करू शकतो, जे की आहे ब्लड डोनेशन. आणि मग आमच्या या कार्यक्रमाला सुरुवात झाली. हे आमचं सातवं पर्व आहे आणि मेन म्हणजे विना मोबदला, म्हणजे कोणतंही गिफ्टचं प्रलोभन न देता अ, आपण हा कार्यक्रम अ, करून घेतो आणि अ, तितक्याच अ, संख्येने लोक आपल्याकडे येतात.
की हा हिमगिरीयन्स ग्रुप म्हणजे हिमगिरी जे विद्यालय होतं त्याचे माजी विद्यार्थी आम्ही बऱ्याच वर्षानंतर पुन्हा एकदा गेली पाच सहा वर्ष एकत्र झालो आहोत. आणि त्याच्यामागचे दोन उद्दिष्ट असतात आमचे, जमेल त्या पद्धतीने समाजकार्य करणं आणि समाजकार्य करताना आपली मैत्री जपावी उद्देश ठेवून आम्ही बऱ्याचशा प्रकारची कार्य या ठिकाणी करीत असतो, जसं की स्वच्छता अभियान, वृक्ष लागवड, रक्तदान. त्यानंतर आम्ही करमणुकीसाठी क्रिकेटच्या टुर्नामेंटसुद्धा घेत असतो. आम्ही यशस्वीरित्या पाच प्रीमियर लीग यामध्ये आम्ही घेऊ शकलो आहोत. म्हणजे सांगण्याचं कारण एवढंच की ह्या सर्व माजी विद्यार्थी आम्ही एका संख्येने एकत्र जमतो आणि सर्व काही गोष्टी याच्यामधून घडून जातात. आज या ठिकाणी रक्तदान शिबिर जे राबवलं आहे त्यालाही उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
चा आमचा हिमगिरी विद्यालयाचा माजी विद्यार्थी आणि आत्ताचा डॉक्टर डेंटिस्ट असलेला डॉक्टर योगेश कदम यांनी हिमगिरियन्स ग्रुपच्या तर्फे रक्तदान शिबिराच्या सोबत सोबत दंत चिकित्सा शिबिर इथे आयोजित केलेलं आहे. रक्तदान जितकं महत्त्वाचं आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याची आवश्यकता जास्त भासते आहे. वेगवेगळ्या कारणांच्यामुळे होणाऱ्या गोष्टींच्या मध्ये रक्तदानाची अतिशय आवश्यकता भासते. त्याचप्रमाणे आपलं आरोग्य चांगलं राखण्यासाठी दंता दातही आपले चांगले असणं आवश्यक असतं. आपण या मोरया उद्यानामध्ये जर आलात तर आपण या दोन्ही गोष्टींचा लाभ घेऊ शकाल. आणि म्हणून सकाळी आठ वाजल्यापासून सुरू झालेलं हे जे शिबिर आहे ते संध्याकाळी चारपर्यंत इथे आयोजित केलेलं आहे. या संधीचा फायदा सर्वांनी घ्यावा आणि आमच्या विद्यार्थ्यांनी हा जो उपक्रम सुरू केला आहे त्याला सहकार्य करावं, सहभाग घ्यावा आणि उत्तरोत्तर त्यांना आपले असेच आशीर्वाद लाभून त्यांनी हे नियोजन पद्धतीने केलेलं काम समाजापुढे एक आदर्शवत राहावं अशी मी शुभेच्छा त्यांनाही देते आहे.
माझा विद्यार्थी योगेश कदम याने खूप छान हा कार्यक्रम केला आहे. इथे रक्तदान शिबिराबरोबरच त्याने दंतचिकित्सा ही मोफत ठेवली आहे. एक साम सामाजिक कार्य करतो आहे. आम्हा सर्व शिक्षकांच्या त्याला हार्दिक शुभेच्छा.
माजी विद्यार्थ्यांनी गेली सात आठ वर्षापासून हिमगिरीयन्स ग्रुप स्थापन करून त्या ग्रुपच्या माध्यमातून विविध प्रकारचं सामाजिक कार्य त्यांनी एकत्रित येऊन चालू ठेवलेलं आहे. त्यामध्ये रक्तदान शिबिर हा सर्वात महत्त्वाचा एक उपक्रम आम्ही त्याला मानतो आणि जनरली दरवर्षी आमचे सर्व विद्यार्थी त्यात सहभागी होऊन आत्तापर्यंत एक हजार एकोणसत्तर युनिट्स एवढं रक्त आम्ही शासनाला पुरवठा केलेला आहे. हा उपक्रम अविरतपणे आणि आम्ही शिक्षक जोपर्यंत उपस्थित राहू शकतो तोपर्यंत हा उपक्रम आम्ही विद्यार्थ्यांच्या माध्यमातून चालूच ठेवणार आहोत. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातील आमची एकमेव अशी शाळा आहे की ज्या शाळेनं माजी विद्यार्थ्यांचा ग्रुप करून सामाजिक कार्य आत्तापर्यंत करत आहेत. धन्यवाद.
जे माझे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांनी अतिशय स्तुत्य असा उपक्रम गेली सात वर्षापासून चालू ठेवलेला आहे. दहाशे एकोणसत्तर इतके युनिट झालेले आणि सर्व शासनाला, सर्व ठिकाणी शासनाला हे रक्त पुरवठा केला गेला आणि अशा प्रकारचे त्यांचे हे उपक्रम सतत वेळोवेळी चालू राहावेत हीच इच्छा व्यक्त करतो.
आमच्या या हिमगिरीयन्स ग्रुपच्या माध्यमातून च्या माजी विद्यार्थ्यांनी हा जो रक्तदान शिबिर आणि मोफत दंत तपासणी, दात तपासणी शिबिर जे आयोजन केलेलं आहे, हे सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून त्यांनी जो हा सामाजिक बांधिलकीचा भाव जोपासला आहे त्यानिमित्ताने हे आयोजित केलेलं आहे. रक्तदान खूप आवश्यक आहे वेगवेगळ्या कार्यांसाठी, जसं सैन्या सैन्यासाठी रक्तदान आवश्यक आहे. सीमेवर लढताना जे जखमी होतात, त्याचप्रमाणे दवाखान्यांमध्ये वेगवेगळ्या आजारांसाठी, ऑपरेशनसाठी रक्तदान आवश्यक आहे. त्याचप्रमाणे काही समजा कारखान्यांमध्ये अपघात होतात, त्यावेळेला सुद्धा जखमीसाठी रक्तदान आवश्यक असतं आणि रस्त्यावर होणाऱ्या अपघातांसाठी असं रक्तदान खूप ठिकाणी आवश्यक असतं आणि ती बांधिलकी या विद्यार्थ्यांनी मानून हे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. त्यामध्ये हे सातवं शिबिर आहे. गेली सात वर्ष विद्यार्थी म्हणजे हे नियोजनबद्ध पद्धतीने आणि साधारण एक हजार एकोणसत्तर एवढं युनिट आतापर्यंत रक्तदान जमा केलेलं आहे आणि या कार्यासाठी आमच्या या विद्यार्थ्यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच कार्य त्यांनी पुढेही करावं अशी मी आमच्या सगळ्या शिक्षकांच्या वतीने एक शुभाशीर्वाद देतो, शुभेच्छा व्यक्त करतो.
विद्यालयाच्या माझ्या सर्व विद्यार्थ्यांनी गेले अनेक वर्ष अनेक सामाजिक उपक्रमात सहभाग घेऊन महाराष्ट्रातला एक नवीन उपक्रम चालू ठेवलेला आहे. महाराष्ट्रातले एकमेव विद्यालय असं असेल की जवळ पंचवीस तीस वर्षापासूनचे सर्व विद्यार्थी आजही एकत्र येऊन सामाजिक प्रश्नावर चर्चा करतात, त्यावर उपाय शोधतात आणि स्वतः हिरिरीने भाग घेऊन प्रत्येक उपक्रम राबवतात. मग तो रक्तदान शिबिर असेल, पर्यावरणापूरक वृक्षारोपण असेल किंवा गणपती विसर्जनासारखे अनेक उपक्रम ते राबवतात. त्यांच्या एकत्र येण्यानं समाजातली एक प्रचंड मोठी शक्ती निर्माण झालेली आहे आणि ती शक्ती विविध प्रश्नांना हात घालून हिरिरीने काम करतात. त्या सर्वांना आम्ही शुभाशीर्वाद देतो. आम्ही सर्व त्यांच्याबरोबर सदैव आहोत. त्यांनी अशाच या कार्यक्रमात सहभागी होऊन अनेक उपक्रम राबवावेत अशी शुभेच्छा देऊन मी थांबतो.
हिमगिरीयन्स या ग्रुपने गेली सहा पर्व अतिशय उत्कृष्टरित्या आम्ही राबवून एक एक हजार एकोणसत्तर एवढं आम्ही आतापर्यंत र- रक्ताचं संकलन केलं. हे आमचं सातवं पर्व आहे. सातव्या पर्वातही आम्ही जास्तीत जास्त आमचे माजी विद्यार्थ्यांनी मिळून एकत्र येऊन हा एक प्र- आम्ही अ, नित्य अ, प्रमाणे यावर्षी यावेळेसही आम्ही जास्तीत जास्त ब- रक्त संकलन करून ससून रक्तपेढीला देणार आहोत. ससून रक्तपेढीला देण्याचं का मूळ आमचा उद्देशच आहे की ससून ही आपल्या पुणे जिल्ह्याचं आणि त- तसं सर्वात सर म्हणजे मध्यवर्ती रुग्णालय असल्यामुळं गरजूंना जास्तीत जास्त या रक्ताची अ, त्याच्यातून पुरवठा केला जाईल. आमचं हे एक सामाजिक कार्य, रक्तदान करतोय आम्ही कोणत्याही प्रकारचं त्याच्यातून आम्ही म, एक निस्वार्थ भावनेने आमचे सर्व शाळेचे विद्यार्थी करतायत. आमचं सर्व म, मंडळ म- मित्र, आम्ही मित्र परिवार रेश्मा गिरमे, प्रदीप निश्चल, माणिक गडकरी, डॉक्टर योगेश, संजय पछाडकर असे सर्वांनी मिळून आणि आमच्या विशेष करून आमचे सर्व शिक्षक, माजी विद्यार्थी यांच्या सर्वांच्या सहकार्याने आज आम्ही हे करतोय. असेच उपक्रम आम्ही यापुढेही करत राहू. आणि अ, जसं आज आमच्या डेंटल म्हणजे दंत अ, चिकित्सा वगैरे बाकी ह्या पण तपासण्या चालू आहेत. पुढच्या वर्षी किंवा पुढच्या उपक्रमात आम्ही ह्याच्यामध्ये अजून काहीतरी वेगळे एक भर करून आरोग्य शिबिर राबवण्याचा आमचा मानस आहे आणि यापुढेही असेच आमचे उपक्रम अ, हिमगिरीयन्स या माध्यमातून आम्ही असेच चालू ठेवू. धन्यवाद.